खास नाश्त्यासाठी आज इथे मी पुदिना फ्लेवर्डच्या किंवा पुदिना घालून केलेल्या पुऱ्या केलेल्या आहेत. टमाटम फुगतात, अतिशय सुंदर लागतात चवीला. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत असा एक पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करतोय पुदिना घालून केलेली मसाला पुरी. अतिशय सुंदर होते, खमंग होते, खुसखुशीत होते. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर पुदिन्याची पुरी तयार करण्यासाठी इथे मी साधारण एक मूठ भरून पुदिना घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर सुरुवातीला काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पुदिना, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याची व्यवस्थित आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे व्यवस्थित मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता पुदिना वाटून झाला की इथे एक परात घेतलेली आहे, यामध्ये साधारण 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये 1 टीस्पून फक्त आपल्याला बारीक रवा घालायचा आहे, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित फुगतात देखील आणि चवीलाही छान लागतात आणि थोड्याशा कुरकुरीत देखील होतात. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, कारण ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची देखील घातलेली आहे, तर लाल तिखट बेताने घालायचं. पाव चमचा हिंग, साधारण अर्धा चमचा तीळ, तुम्ही पांढरे तीळ वापरले तरी सुद्धा चालू शकतं. पाव चमचा ओवा घालायचा आहे हातावरती क्रश करून. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात हे. आणि जी आपण पुदिन्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे तर ही पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. मिक्स करून घेऊयात. आणि आता जर पाण्याची गरज असेल तर थोडं पाणी घालून ह्याचा आपल्याला एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने हा इथे घट्टसर गोळा इथे मी मळून तयार केलेला आहे. बघू शकाल, अजिबातही सैलसर हा गोळा मी मळलेला नाहीये, घट्टच गोळा आपल्याला मळायचा आहे. कोणतीही पुरी असू देत, घट्ट गोळा जेवढा तुम्ही मळाल तेवढी पुरी छान फुगते. तर हे आता हे मिश्रण आपण 5 ते 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात आणि नंतर मग ह्याच्या पुऱ्या लाटायला घेऊयात. तर इथे हा गोळा साधारण मी 10 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवलेला होता. परत आता एकसारखा करून घेऊयात. आणि एकतर तुम्ही ह्याच्यातून छोटे छोटे गोळे करून ह्याच्या पुऱ्या लाटू शकता, पण जनरली मी एक मोठा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून आणि मग त्याच्या पुऱ्या पाडून घेते. तर एक मोठा गोळा ह्याच्यामधून घेऊयात आपण, एकसारखा करून घ्यायचा हातावरती. आणि पोळपाटावरती थोडंसं ना तेलाचं 1-2 ड्रॉपच तेलाचे घालायचे, पसरवून घ्यायचं ते आणि तेल घालूनच आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. अजिबातही ह्याला तुम्ही पीठ लावू नका, कारण जर पीठ लावायला जाल तर पीठ लावल्यामुळे पुरी तेल जास्ती पिते, म्हणून शक्यतो तेल लावायचं आणि व्यवस्थित ह्याची पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित ह्याची मी पोळी लाटून घेतलेली आहे. मस्त साधारण एवढ्या जाडीची पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता इथे माझ्याकडे एक टोकदार ग्लास आहे, तर या ग्लासाने मी पुऱ्या पाडतीये. तुम्ही वाटीचा वापर केला, ज्याला टोक असेल, ज्या वाटीला धारदार असेल ती वाटी वापरली तरी सुद्धा चालू शकतं. तर आता मी ह्याच्या पुऱ्या पाडून घेतेय. छोट्या छोट्याच करतेय, खूप मोठ्या नाही करत आहे. छोट्या छोट्या आकाराच्याच पुऱ्या इथे मी बनवून तयार करतेय. तर आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे पाडून तयार करतेय. तर इथे अशा पद्धतीने सर्व पुऱ्या मी लाटून तयार केलेल्या आहेत. तर आता या पुऱ्या आपण तळायला घेऊयात. तर आता पुऱ्या तळण्यासाठी एका कढईमध्ये लागेल तेवढंच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता पुऱ्या तळताना तेल गरम व्यवस्थित झालेलं हवंय. तर एक छोटासा गोळा घालून बघायचा तेल व्यवस्थित तापलंय का नाही. तर हे बघा, बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे आणि हा गोळा वरती येतोय आणि करपत नाहीये, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता एक एक करून ह्याच्यामध्ये आपण पुऱ्या घालून घेऊयात आणि पुऱ्या मीडियम टू हाय हीटवरच नेहमी तळायच्या. मस्त, हे बघा, मस्त हे बघा फुगतायत छान पुऱ्या आपल्या, बघू शकाल इथे तुम्ही. आता एक साईड व्यवस्थित तळून झाली, हे बघा मस्त फुगतायत पुऱ्या, क्या बात आहे, जबरदस्त. एक साईड आपली तळून झाली की मगच ही साईड पलटी करून घ्यायची. वा जबरदस्त. त्याच्यामुळे तेल गरम असणं अतिशय गरजेचं आहे. तर आता ह्या पुऱ्या आपण एका जाळीवरती काढून घेऊया, जेणेकरून या सॉगी होणार नाहीत. आता अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे तळून तयार करतीये. तर अशा पद्धतीने इथे या सर्व पुऱ्या बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, मस्त झालेले आहेत आणि टमाटम या पुऱ्या फुगलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. एक पुरी तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. तर हे बघा काय सुंदर पापुद्रा पडलेला आहे, मस्त काय सुरेख झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि चवीला अतिशय सुंदर लागते, क्या बात आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर इथे या पुऱ्या बनवून तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे, अतिशय सुंदर झालेले आहेत, खमंग खुसखुशीत आणि अतिशय रुचकर लागतात ह्या पुऱ्या. ह्या पुऱ्या तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरी सुद्धा अतिशय सुंदर लागतात. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.